अगदी दुकानात मिळते तशी आंबट गोड Crispy बाकरवडी बनवण्यासाठी 2 कप मैदा, पाव कप बेसन, ओवा, मीठ, 3 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालून पहिल्यांदा चमच्याने नंतर हाताने मिक्स करत पिठाला लावलं. थोडं थोडंसं पाणी घालत मध्यम घट्टसर पीठ भिजवलं आणि 10 मिनिटं झाकून ठेवलं. एका पॅनमध्ये धने, जिरे, बडीशोप, पांढरे तीळ, खसखस कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घेतले. याच पॅनमध्ये सुकं खोबरं लालसर रंगावर भाजून नंतर थंड होण्यासाठी काढून घेतलं. पहिल्यांदा भाजलेले मसाले मिक्सरमध्ये ओबडधोबड जाडसर फिरवले. नंतर भाजलेलं खोबरं, लाल मिरची पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर, मीठ, साखर घालून परत मिक्सरमध्ये पल्स मोडवर फिरवलं. बाकरवडीचा मसाला तयार आहे. आता 10 मिनिट चांगलं भिजलेल्या पिठाचा चपातीच्या आकाराचा गोळा घेतला. याची मध्यम जाडीची पोळी लाटून याच्या कडा कापून चौकोनी शेप देऊन घ्यायचा. यावर आता अशा प्रकारे चिंच गुळाची आंबट गोड चटणी लावून घ्यायची. नंतर यावर तयार बाकरवडीचा मसाला घालून सगळीकडे पसरवून घ्यायचा आणि नंतर लाटणं फिरवत व्यवस्थित सेट करायचा. याचा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकदम टाईट रोल तयार करून घ्यायचा आणि शेवट हलक्या हाताने दाबत बंद करायचा. नंतर छोट्या छोट्या बाकरवड्या कट करायच्या. बाकरवडीला आतमध्ये छान लेयर्स पडल्या, हलक्या हाताने दाबत गोलाकार करायचा आणि अशाच प्रकारे सर्व बाकरवडी तयार करून घ्यायच्या आणि याला लोट गॅसवर गरम तेलात कुरकुरीत होईपर्यंत चांगल्या तळून घ्यायच्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.